कळंबली महानगरपालिका क्षेत्रातील रस्त्यावर पडलेल्या खड्ड्या प्रश्न संदर्भात शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक तथा शिवसेना उपशहर प्रमुख मोहन उगले यांनी आक्रमक भूमिका घेत पत्रकारांना कल्याणतील विविध परिसरात फेरफाटा मारित रस्त्यांवर पडलेले खड्डे दाखवित प्रशासनाची पोलखोल केली आहे एकीकडे शहरात खड्ड्यांचे साम्राज्य असताना दुसरीकडे मात्र हे खड्डे बुजवण्यासाठी आणलेली मशीन मात्र धूळखात पडून असल्याची बाब उगले यांनी उघडकीस आणली आहे प्रशासनाने याची दखल घेत लवकरात लवकर खड्डे बुजविण्याची मागणी उगले यांनी केली आहे कल्याण शहरातील रस्त्यांवर अनेक ठिकाणी खड्डे पडून असून या खड्ड्यांमधून कसरत करत नागरिकांना प्रवास करावा लागत आहे असे असताना कल्याण पश्चिमेतील अग्निशमन मुख्यालय इथे गेल्या एक महिन्यापासून मास्टिक पद्धतीने रस्त्यावरील खड्डे डांबरीकरणाने भरण्याचे ठेका दिलेल्या एजन्सी या मशीन दिखाव्यासाठी ठेवल्या आहेत का असा सवाल उगले यांनी उपस्थित केला आहे याबाबत या उगले यांनी शहर अभियंता अनिता परदेशी यांची भेट घेतली असता शहरामधील रस्त्यांवरील खड्ड्यांचे प्रमाण अत्यंत अल्प आहे या वर्षी मोठ्या प्रमाणात शहरातील रस्त्यांवर खड्डे पडले नाहीत असे सांगितले यावर माजी नगरसेवक मोहन उगले यांनी प्रशासनाला सवाल केला आहे की खड्डे अल्प प्रमाणात पडले आहेत तर खड्डे भरण्यासाठी बावीस कोटी रकमेची तरतूद करून कामे हाती घेतली आहेत एक महिन्यापासून शासकीय जागेत मशीन पडून आहेत जर का मशीनने काम करणार नसेल तर बावीस करोडचे कामे नसेल तर उरलेल्या पैशाचे प्रशासन काय करणार आहे यांचे उत्तर प्रशासनाने द्यावे खड्डेमय रस्ते असताना देखील महानगरपालिका अधिकारी बिनधास्तपणे सांगतात खड्डे नाही गोप्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त तुषार सोनोने यांना देखील रस्त्यावर पडलेले खड्डे दाखविले आहेत आदरवाडी चौकातील रिलायन्स समोरील रस्त्यावरील खड्डा दुर्गाळी समोरील रस्त्यावरील खड्डे पावरणी जपाडा परिसरातील खड्डे असे चार पाच रस्त्यावरील खड्डे दाखवून देखील जर का माणसे मेली तरीच काम करणार का असा संतप्त सवाल उगले यांनी उपस्थित केला प्रशासनाने खुलासा केला पाहिजे जे पैसे शिल्लक राहणार त्यांचा विनियोग काय करणार हे जनतेला कळाले पाहिजे अशी रोखठोक भूमिका कल्याण शहरातील रस्त्यावरील खड्डे प्रश्नी माजी नगरसेवक मोहन उगले यांनी प्रसिद्धी माध्यमासमोर मांडत खड्डे प्रश्नबाबत प्रशासनाच्या उदासीन भूमिकेबाबत संतप्त व्यक्त केला आहे कल्याण डोंबोली महापालिकेमध्ये माननीय शहर अभियंता अनिता परदेशी यांनी काल मी महापालिकेत गेलो असता सांगितलेलं आहे की शहरामध्ये खड्ड्याचे प्रमाण अत्यंत अल्प आहे त्यामुळे यावर्षी मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले नाही परंतु ह्यावर्षी मोठ्या प्रमाणात खड्ड्यांना रक्कम आहे जवळजवळ बावीस कोटी रुपयाचे खड्डे भरण्याचं काम कल्याण डोंबोली महापालिकेने हाती घेतलेलं आहे जर का परदेशी मॅडम म्हणताय की अल्प प्रमाणात खड्डे आहे ह्या ज्या दोन्ही मशीन दिसतात गेल्या एक महिन्यापासून या ठिकाणी उभ्या आहेत हे आल्या त्यापूर्वी त्यांना छत पण नव्हतं दोन्ही मशीनला हे छत माझ्या घराच्या बाजूला असलेले वेल्डिंग वर्कशॉपमध्ये गेले पाच सहा दिवस काम करत होते परंतु ह्या मशीन कशाला आणल्या असे या ठिकाणी असलेल्या लोकांना प्रश्न पडलेला होता त्या दृष्टीने हे जे मॅस्टिक जे आपण डांबर टाकणार आहोत पद्धतीने आणि ज्या कंपनीला हे काम दिलेलं आहे या कंपनी आज तक हे काम चालू केलेलं नसून प्रत्यक्षात जर का आपण जागे पाहिलं तर महिन्यापासून याच ठिकाणी आहे मग ही मशीन दर्शनीय देखावा आहे की काय याचा प्रश्न कल्याणकरांना पडलेला आहे आणि जर का ह्या मशीनचं आपण काम करणार नसू तर मग ही मशीन आपल्या शासकीय जागेमध्ये कशासाठी उभी आहे आणि बावीस करोडचे जर का काम नसेल तर मग जे पैसे उरणार आहे त्या उरलेल्या पैशातून आपण काय करणार आहोत याचंसुद्धा प्रशासनाने उत्तर दिलं पाहिजे आता तुम्हाला ज्या जे रस्ते मी दाखवले ते सर्व खड्डेमय आहेत आणि महापालिका अधिकारी बिंदा सांगतात की कल्याण शहरामध्ये खड्डे नाही अशा प्रकारचा मी संदेश माननीय सोनावणे साहेब क प्रबा क्षेत्राचे इंच डेप्युटी इंजिनियर आहे त्यांनासुद्धा दाखवले आहे चौकामध्ये जो रिलायन्सचा मोठा खड्डा आहे चेंबर आहे त्या दुर्गाडीच्या समोर आता मी दाखवलेला आहे तो खड्डा आहे अशा प्रकारचे खड्डे चार पाच ठिकाणी आहे पवारणीच्या पाड्या जर का माणसं मेली तरच हे काम करणार आहे का मग हे पैसे उडणार आहेत हे कोणाच्या घशात जाणार आहे असं माझा स्पष्ट आरोप आहे आणि याचा प्रशासनाने खुलासा केला पाहिजे आणि जे पैसे शिल्लक राहणार आहे त्या पैशाचा आपण का विनियोग कराल हे पण जनतेला कळलं पाहिजे